वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात की माणसाला जर जगायचं असेल तर पैसा लागत नाही, माणसाला जर जगायचं असेल तर खऱ्या अर्थानं झाडं लागतात. आणि मी माझ्या वाढदिवसाचा संकल्प हे पाच झाडं लावून केलेला आहे की दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस हजार वृक्षारोपणाची आम्हाला या विधानसभेमध्ये करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. मग रोजगार हमी योजना असेल, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख योजना असेल, त्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना असेल, अनेक शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेत आहोत. विदर्भातील दोन हजार संस्था आमच्या सोबत आहेत. अनेक संस्थांना आम्ही पुरस्कार मिळवून दिलेला आहेत.
नमस्कार, आपण बघत आहात RB मराठी संवादमध्ये सामाजिक कार्यकर्ते व तसेच आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजेच संजीवनी बहुउद्देशीय संस्था केळवद अध्यक्ष निवृत्तीभाऊ जाधव यांचा आज आहे जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त विविध उपक्रम त्यांनी केलेले आहेत. निवृत्तीभाऊ म्हणजेच एक सामाजिक चळवळीतील उभरतं नेतृत्व. भाऊंचं अनेक वर्षापासून सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा व तसेच एन जी ओच्या माध्यमातून अनेक बांधवांना केलेली मदत व तसेच युवकांसाठी असणारं प्रेरणास्थान, प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या वाटा उपलब्ध करून देणे व तसेच विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून एक वेगळी छबी निर्माण करून कुठेतरी या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपावी हाच उद्दिष्ट निवृत्तीभाऊ जाधवांचा आहे. निवृत्तीभाऊ जाधव म्हणजे ग्रामीण भागातून त्यांचा प्रवास आणि एकत्रित कुटुंब गुण्यागोविंदाने चालणारा त्यांचा हा एक परिवार आणि परिवारातून कुठेतरी वेगवेगळं ध्येय मनामध्ये ठेवून एकमेकांना सहकार्य करण्याची जिद्द चिकाटी त्यांच्यामध्ये आहे. संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवल्या जात आहेत आणि गोरगरीब जनतेला कुठेतरी या ठिकाणी योग्य दिशा दाखवण्याचं काम त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून ते करतायत. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आम्ही नवनवीन जे व्हिडिओ आहे ते प्रकाशित आम्ही तुमच्यापर्यंत करत असतो, परंतु आजचा हा जो व्हिडिओ जो आहे कुठेतरी या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपायची आणि कुठेतरी चांगल्या तरुण बांधवांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना कुठेतरी चांगल्या पद्धतीनं ध्येय गाठण्याचा प्रयत्न आणि ध्येय स्फूर्तीसाठी या ठिकाणी त्यांना पुढे जावं असा प्रयत्न या बातमी स्वरूपाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रकार या ठिकाणी आहे.
आज जन्मदिन आहे सामाजिक कार्यकर्ते संजीवनी बहुउद्देशीय संस्था केळवद यांचे सर्वासर्व अध्यक्ष आदरणीय निवृत्तीभाऊ जाधव यांचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त मोठमोठे होर्डिंग बोर्ड न लावता, कुठे फटाक्यांची आतिषबाजी न करता, कुठेतरी मोठमोठ्या जे पार्टीचं जे अरेंजमेंट असतं ते न करता त्याला फाटा देत आज कुठेतरी त्यांनी एक समाज ऋण फेडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज वृक्षारोपणाची या ठिकाणी सक्त आवश्यकता आहे आणि वृक्षारोपण त्यांनी केलेलं आहे. झाडे लावा झाडे जगवा हा एक सुंदर संदेश त्यांच्या जन्मदिनी त्यांनी दिलेला आहे. त्यांच्या कार्याबद्दल जर सांगायचं जर म्हटलं तर सामाजिक उपयोगी ज्या बऱ्याचशा काही या ठिकाणी ज्या बाबी आहेत त्या त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आहेत. सामूहिक विवाह सोहळे असतील, विविध आरोग्य शिबिरं असतील, त्यानंतर एन जी ओच्या मार्फत होणारे जे प्रोग्राम्स आहेत, जे कुठेतरी मानव जातीला कुठेतरी या ठिकाणी एक हात मदतीचा करण्याचा प्रकार त्यांच्या मनामध्ये असतो. आणि आज त्यांचा जन्मदिन आहे आणि त्यांचा मित्र परिवार त्यांच्यासोबत जोडलेला आहे आणि त्यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. का दिलेल्या आहेत की कुठेतरी क्वचित लोकांमध्ये गणल्या जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे निवृत्तीभाऊ जाधव. आज त्यांचा जन्मदिन आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही जे समाज उपयोगी ज्या कार्यक्रम या ठिकाणी राबवतायत ते कशा पद्धतीने राबवतायत आणि त्या शुभेच्छा आलेल्या आहेत त्याचे आभार कसे व्यक्त कराल. हार्दिक स्वागत, सुस्वागतम सर. काय सांगणार, आज या ठिकाणी विविध क्षेत्रातून शुभेच्छा येत आहेत?
माझ्या वाढदिवसानिमित्त मला माझ्या मित्रमंडळी, शेजारी असतील, नातेवाईक असतील, राजकीय लोकप्रतिनिधी असतील, यांच्या सकाळपासनं शुभेच्छा चालू आहेत. आणि मला सांगितलं की बा तुम्ही होर्डिंग लावायला पाहिजे, तुम्ही काहीतरी पोस्ट टाकायला पाहिजे. तेव्हा आम्हाला माहिती होतं की बा आज भाऊंचा वाढदिवस आहे. मी म्हटलं माझा वाढदिवस माझे जे जीवाभावाचे मित्र आहेत यांना माहीतच असतो आणि वाढदिवस हा थाटामाटात साजरा न करता वाढदिवस हा वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात की माणसाला जर जगायचं असेल तर पैसा लागत नाही, माणसाला जर जगायचं असेल तर खऱ्या अर्थानं झाडं लागतात. आणि मी माझ्या वाढदिवसाचा संकल्प हे पाच झाडं लावून केलेला आहे. मी राजे संभाजीनगर जे आहे तिथनं माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये पाच झाडं आणलीत आणि त्या झाडाची किंमत साधारणतः तीन हजार रुपये आहे आणि स्वखर्चाने मी हे झाडं आणलीत आणि माझ्या शेतामध्ये लावलीत. आणि या झाडाला गेल्या दोन वर्षामध्येच फळं येणार आहेत. त्यामध्ये आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, सीताफळाची झाडं आहेत.
आणि आमच्या संस्थेचा मानस आहे की दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस हजार वृक्षारोपणाची आम्हाला या विधानसभेमध्ये करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. मग रोजगार हमी योजना असेल, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख योजना असेल, त्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना असेल, अनेक शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेत आहोत आणि झाडे लावा झाडे जगवा हा आमच्या संस्थेचा खऱ्या अर्थाने मानस आहे.
सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रकार या ठिकाणी आपल्या माध्यमातून घडतोय की सामूहिक विवाह सोहळ्याबद्दल या ठिकाणी दोन शब्द काय प्रकट करणार? कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे की नवरी सुद्धा मिळेना आणि नवरदेव सुद्धा मिळेना, अशा कठीण परिस्थितीचा सामना या ठिकाणी लोकांना करावा लागत आहे.
आम्ही पंधरा तारखेला म्हणजे पंधरा एप्रिलला सर्व जातीय वधूवर सूचक केंद्र ठेवलेलं आहे महाराजा अग्रसेन रिसॉर्ट इथे. तो पंधरा तारखेला वधूवर सूचक केंद्र संपन्न होईल आणि लगेचच आमचा ठरल्याप्रमाणे पाच मेला सामूहिक विवाह सोहळा असतो. त्याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे पंधरा जोडप्यांची नोंदणी झालेली आहे. गेल्या सातत्याने गेल्या सतरा वर्षापासून आम्ही सामूहिक विवाह सोहळ्याची चळवळ राबवतो. या जिल्ह्यामध्ये मातृतीर्थ जिल्हा म्हणून महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्याची ओळख आहे आणि आपले जे शिवाजीराव नवघरे आहेत यांनी सामूहिक विवाह सोहळ्याची चळवळ फार या जिल्ह्यामध्ये रुजवलेली आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून गेल्या सतरा वर्षापासून आम्ही काम करतो. टीका टिप्पणी करतातच लोक आम्हाला नाव ठेवतात. सामाजिक कार्य करत असताना गाडगेबाबालाही लोकांनी नाव ठेवलं होतं, ठेवू द्या, ज्याचं त्याच्याजवळ आहे, पण आपलं जे काम आहे खऱ्या अर्थानं समाज हिताचं, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही काम करत राहू.
तर समाजसेवक या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार मिळालेले आहेत, विविध पुरस्कारांनी सन्मानित आपल्याला केलेलं आहे, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
आतापर्यंत मला माझ्या संस्थेच्या माध्यमातून आणि माझ्या कामाच्या माध्यमातून चाळीस पुरस्कार मला मिळालेले आहेत. संभाजीनगर असेल, नगर असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, बुलढाणा, वेगवेगळ्या क्षेत्रातून, साहित्य क्षेत्रातून असेल. कारण मला जो वारसा मिळाला हा माझ्या आईवडिलापासून मिळाला आहे आणि आमचं जे कुटुंब आहे हे साधू संत पद्धतीनं संत महात्मे महापुरुषांच्या विचारावर आमचं कुटुंब चालतं. जात न पूछो साधू की या विषयानं आमचं काम चालतं. मला महाराष्ट्र शासनाचा गेल्या वर्षी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते शाहू फुले आंबेडकर पारितोषिक मिळालेला आहे आणि तो नुसतं पुरस्कार नसून त्या पुरस्काराची रोख रक्कम ही साडेसात लाख रुपये आणि सन्मानचिन्ह चांदीचं आहे. आणि जो पुरस्कार मिळाला आहे सगळे माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक ज्या जे मला माझ्या कामामध्ये सहकार्य करतात. मी अर्ध्या रात्री फोन केला ते सगळे मंडळी धावत येतात. कधी दहा दहा वाजता मी फोन करतो, शेताकडे आलो, कधी खेड्यावर गेलो, दुरून आलेलो असतो तर का हो सुधाभाऊ कुठे येतं, सुधाभाऊ येतात, सुरेश भाऊ तुम्ही कुठे, लगेच येतात. हे असं नाही अपेक्षा करत की बा साहेबांनी काही आणलं असेल का.
माणसं जुळवण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. बरं, या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये या ठिकाणी ज्या संस्था या ठिकाणी कार्य करतायत आणि ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतात त्यांना काय संदेश देणार?
ज्या काही सेवाभावी संस्था आहेत आमचं Mamata Vidarbha N G O federation आहे, विदर्भासाठी कार्य करतं. त्या दिवशी आग्रसेनमध्ये कार्यक्रम होता. सतीशजी मुंदडा जे आहेत त्यांना राज्यमंत्री दर्जा आहेत, एन जी ओ महा एन जी ओ फेडरेशनचे अध्यक्ष, त्यांनी सुद्धा त्यांच्या शब्दातून मनोगत व्यक्त केलं की निवृत्ती भाऊ तुमच्यासारखे एन जी ओ आमच्यासोबत पाहिजे, कारण तुम्ही प्रत्येक ज्या संस्था आहेत माझ्या संपर्कात त्यांना छोटं का होईना पंचवीस हजाराचं काम असेल, एका लाखाचं काम असेल, त्यांना काय जे वेगवेगळे प्रशिक्षण असतील, शिबिरं असतील, असे कार्यक्रम आम्ही दिलेले आहेत. विदर्भातील दोन हजार संस्था आमच्या सोबत आहेत. अनेक संस्थांना आम्ही पुरस्कार मिळवून दिलेले आहेत.
बरं, सुशिक्षित बेरोजगारांसाठी काय दोन शब्द व्यक्त करणार?
सुशिक्षित बेरोजगारांसाठी सुवर्ण संधी आहे. त्यांनी कॉम्प्युटर टेक्निकल इन्स्टिट्यूट जे सुरू केलेलं आहे चिखलीमध्ये, प्रत्येकाने M S C I T हा डिप्लोमा केला पाहिजे, डी टी पी वर्क केलं पाहिजे. आज टायपिंग करायचं, दोन हजार मुलांची इंटरव्ह्यू मी घेतले, पण एकालाही टायपिंग त्याच्यामध्ये येत नाही. थर्टी फोर्टी झालेली नसते, इकडनं झालेलं असते, त्याला सराव येत नाही. युवकांसाठी तर मी सांगतो की माझ्याकडे दोन हजार मुलं ॲट ए टाईम मी कॉम्प्युटर ऑपरेटर जर असतील तर मी लावू शकतो, असे माझ्याकडे कंपनीचा डाटा आहे.
मित्रांनो, हा आहे खूप खूप गाभा, म्हणजे एक चंदनाचं झाड असतं आणि चंदनाच्या झाडामध्ये जो लपलेला जो सुगंधाचा जो गाभा असतो तो गाभा म्हणजे जो निवृत्तीभाऊ जाधव. आज त्यांच्या जन्मदिनी आपण त्यांच्यासोबत संवाद केलेला आहे. सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतकरी वर्ग असतील, व्यावसायिक वर्ग असतील आणि दुसरे धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना आवड आहे. या विषयावर पूर्ण संवाद आपण त्यांच्यासोबत केलेला आहे. हे सर्व क्षणचित्र त्यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी टिपतोय. कशा पद्धतीने कुठेतरी माणुसकी हाच खरा धर्म, मानव सेवा हा एक ईश्वर सेवा आहे, त्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रकार या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये दिसतोय. म्हणून आज त्यांच्यासोबत आपण संवाद केलेला आहे. पुनश्च या ठिकाणी साहेब जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.